मग कॅडबरी घे.
50 आहे.
त्याची कॅडबरी घे.
मग त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, हे आहेत लाडू. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आजीच्या हातची. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आज आहे सोमवार. तर मी कालचा जो ब्लॉग होता तर तो सकाळी एंड केला आणि आता आवरला आहे, म्हणजे मगाशीच आवरले वगैरे. तर मग चला, आज असणार आहे आमची रिटर्न जायची journey. तर पहिल्यांदाच चाललो मी आणि श्रेयांश. येताना तुम्ही पाहिलं असेल, पुण्यापर्यंतच एकत्र दोघेच आलो आणि मग तिथून पुढे घरचे होते सगळे, मम्मी आणि भाऊ, आणि दौंडमधून मग बहीण वगैरे, मग ते सगळं आम्ही आलेलो इथपर्यंत. परंतु आता जाताना मी एकटीच जाणार आहे, दौंडवरून बसून देतील मला आणि मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल पुढे. तर मग चला, आता आज जायचीच गडबड असणार आहे, बॅग पॅक वगैरे करायच्या ते. आणि त्याच्यानंतर येणार आहे श्रेयांचे आजी आजोबाच, म्हणजे माझे सासू sasre. तर त्यांना तेच बोललेलं काल या रविवारचं आम्ही खात नाही, मग त्याच्यामुळे ते बोललेले की सोमवारी येतो सकाळ सकाळी. तर मग ते येतील आता थोड्या वेळाने, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आम्ही कुठे जातोय, कसं कसं जातोय मी आणि श्रेयांश, ती पण आमची journey तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला जाऊयात पुन्हा बदलापूरला. तर काय काय होते ते सगळं शेअर करेल. दोनची गाडी आहे आम्हाला, तर मग त्याच गाडीने जायचं. तर पाहू आता कसं निघतोय, काय निघतो, तर ते पाहूच आपण पुढे व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
A few moments later.
उकरून दे घेऊन तुला. हा?
आणि रिमोट कंट्रोल कार राहिली.
अरे आणायची की बाबा.
चल खाऊन घे. बसल्या बसल्या खाऊन घे.
खाऊन घे, घे खाऊन. मग तुला केक कॅडबरी गाडीत बसल्या.
ए, बापरे, पण बाईला.
कांदा नाही खात.
असं बाई.
कांदा नाही.
चालत नाही.
नाही का? मग
चालत नसेल त्याच्यामुळे खात नसते. जेवा.
सुपारी खाऊ खाऊ दाडा गेले.
हे पाणी फिल्टरच दिलंय का गं?
हा, फिल्टर.
साधं नाही का?
साधं आहे की पाणी? देऊ का तुम्हाला साधं? हा.
मला लागतं.
मध्ये आपण कसं
ए, चल की जेवायला.
राजेगावच्या मावशीचीच काहीतरी चावीला काय इसार.
श्रेयांश.
ए, चल जेवायला.
थांब, पाणी दे त्यांना.
आलं का?
बदक आलेला आहे इथे.
2 hours later.
Shirt खराब होईल रे, पांढरा शर्ट उतरतो, पण त्याला लय आवडतं.
हनुमानची मम्मी तर त्याला टिक्का मोठाच लावते.
हनुमानची मम्मी टिक्का मोठं लावते माझी.
त्याच्या मनावर आहे. त्या बदलापूरला गेल्या मायापासून हालत नाही, मागच पळवतो. पण हिथं
जाऊन देत नाही ते आजोबा. इथे मोकळं भेटलंय ना.
झालं आता उद्यापासून
आणि हे आले ना, ह्याच्या डोक्यात दगडा मारीचा.
Priyansh Kiran Devkar.
नाही, अजून काय म्हणते?
हॅलो.
हॅलो.
हे श्रेयस काय म्हणते?
हॅलो हॅलो, मी तुमच्याकडे येतोय आता. मी आता तुमच्याकडे येतोय.
तुमच्या घरी?
तुमच्याकडे येतोय मी.
नको म्हणतात, नको म्हणतात, नको येऊ.
येते aaji aajoba.
म्हणा मी.
ए, तुला डबा बनवून द्यायचा आहे ते अजून आताच नाही.
aaji aajoba येते.
कुठं?
परत येतो परत.
माझ्या घरी.
नाही, आता नाही.
तुझ्या बापाच्या.
माझ्या घरी.
माझ्या घरी बघा.
माझ्या घरी.
आता नाही, एक दोन चार दिवसांनी.
5 दिवसांनी येतात aajoba.
ती बंद.
व्हिडिओ कॉलच कर, फोटो नको काढू, व्हिडिओ कॉल.
लय कळतंय.
नकोय.
हे दोघांनी म्हणतो 500 500.
मग कॅडबरी घे.
50 आहे.
त्याची कॅडबरी घे.
50 50 चिनी ना मी कॅडबरीचा डब्बाच घेणार.
कॅडबरीचा डब्बा घ्या.
आणि माझ्या पप्पाला दे.
कॅडबरी खाऊन खाऊन दात सगळं पाडून टाका.
काय ते जातात.
A few moments later.
गाडी काय 10 मिनिटात म्हणलं तरी.
चला, आता आम्ही निघत आहोत. ये मावशी, मम्मी, aaji. बघा, आता आम्ही निघालोय आणि श्रियांश हळूचा. हा, आता हळूच कर. हा, मला पाडू नको बाबा फक्त. होय, रुक जा बाई. आणि बघा श्रियांश. ए, बस सोने, बस. ए, त्या सोडू नको, सोडू नको, सोडू नको. झालाय ना तुझा पण आता शांत बस जाईपर्यंत. एवढं फास्ट नको करू श्रियांश. थांबे, थांब बाबा.
One hour later.
So चला, आता आम्ही आलेलो आहोत दौंड स्टेशनला. आता जाऊयात. गाडी इथूनच स्टार्ट असते. आपण जाऊयात.
तर चला आता आम्ही त्या डब्याच्या तिथं आलेलो आहोत. तर आमचा नंबर कोणता आहे? आमचा S2 आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया. नंबर 14 पाहू, चेक करते. चल या साईड. सो चला आता आम्ही आलेलो आहोत इथं आणि आमचा आहे विंडो सीट. श्रेयांशने त्याची जागा घेतलेली आहे. आणि ह्या गाडीचा जो टाईम आहे तर तो पहिले 1:58चा होता, तर आता 2:10चा झालेला आहे आणि अजून 10 मिनिट आहेत. आणि आता 1:50 झालेले आहेत, तर मग आम्ही थोडा वेळ बसतो.
A few minutes later.
Bye bye. आता आम्ही निघालो आहोत दौंडवाडी.
हे दौंड आहे का?
2 hours later.
आणि हा आहे श्रेयांशला आवडलेला लोणावळ्याचा सीन.
हे डोंगर.
2 hours later.
Do that. So तुम्ही पाहिलीच असेल मी जी थोडी काही journey आहे तर ती तुमच्यासोबत शेअर केली. श्रेयांश आणि मी दोघेच असल्यामुळे मला असं काही शूट करता नाही आलं आणि प्रवासामध्ये शूट करत बसणं असं कम्फर्टेबल नाही वाटत, तर मग त्याच्यामुळे मी मोस्टली करत नाही. तर चला तुम्ही पाहिलंच असेल माझ्या मागे. तर फायनली बॅक टू होम. अपना घर तो अपना घर होता आहे. 2-4 दिवसाच्या वरती मला असं पण करमत नाही कुठे पण. तर चला फायनली घरी आलेली आहे आणि मगाशीच आलो आम्ही, 7-7:30 वाजले होते. तर मग त्याच्यानंतर काही नाही, नाश्त्यासाठी घेऊन आलेलो होतं आणि मग म्हणलं आल्या आल्या, कारण की दुपारी जेवलेलो निघताना, तर त्याच्यानंतर मध्ये आधी काही खाल्लंच नव्हतं, तर मग त्याच्यामुळे. आणि मग स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि श्रेयांश तर झोपला आहे, त्याला जेवायला वगैरे घातलं आणि झोप म्हणलं, कारण की आता त्याचं थोडंसं रुटीन व्हायला टाईम लागेल, कारण की इथलं रुटीन वेगळं होतं, गावी गेल्यावरती वेगळं, झोप नाही काय नाही, नुसती मस्ती करायची मुलांचं, थकत कसं काय नाहीत काय माहिती, खूप सगळी मस्ती केली श्रेयांशनी. तर मग चला आता हे येतीलच, लेट झालं यांना यायला पण, तर मग तेच त्यांचाच वेट करत बसलेली मी. नाश्ता वगैरे केलेला, मी पण काय अजून जेवण वगैरे काही केलेलं नाही आहे, मग म्हणलं हे आल्यावरतीच करूया सोबतच जेवण. आणि तोपर्यंत बॅग अनपॅक करून बोलली की काय काय आणलं आहे तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर जास्त काय घेऊन नाही आली, कारण की मी एकटीच आहे, श्रेयांशला पण घ्या आधीच कपडे असतात आणि त्याच्यात अजून बॅगेमध्ये काय काय भरणार, तर मग त्याच्यामुळे. आणि त्याच्या आजी आजोबांनी पण खाऊ आणलेला, ते दिवाळी ते आजोबा पुन्हा घेऊन येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी थोडेसे लाडू वगैरे आणलेले, मग ते इकडेच घेऊन आले, कारण की तिथे होते मी तर काय केले नव्हते, तर मग त्याच्यामुळे.
आणि थोडंफार दिलं आहे आजीने, तर मग ते पण घेऊन आलेली आहे. तर मग चला ते पण तुमच्यासोबत शेअर करते की काय काय आणलं आहे ते. चला तर मग आता फायनली मी जी बॅग आहे तर ती अनपॅक केली. तर कपडे वगैरे आहेत तर आजचे वगैरे काही धुतले नव्हते, तर आंघोळ्या वगैरे केल्या आणि मग तसेच टाकले. तर मग ते आता ते उद्या वगैरे मी धुणार. तर आणि सगळेच कपडे एकदा आल्यावरती धुवून टाकले ना म्हणजे टेन्शन राहत नाही, हे होऊन जातं. तर मग चला ते मी उद्या वगैरे करेल काम, कारण की पाणी आल्यावरतीच होणार ते काम. चला मग पाहूयात की गावावरतून काय काय आणले. तुम्हाला सांगितलं यावेळेस मी आणि श्रेयांशच होतो, तर मग त्याच्यामुळे जास्त काही सामान मला आणता आलं नाही. आणि मग त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, हे आहेत लाडू. तर हे सासूबाईंनी आणलेले आहे श्रेयांशच्या आजीनी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे बुंदीचे लाडू आहेत. तर आमच्या सासरी बुंदीचे लाडू असतात आणि माहेरी असतात ते दामट्याचे लाडू असतात. तर अशा प्रकारचे असतात, दोन्ही पण बेसन पिठाचेच असतात, फक्त बुंदीच्या लाडूला शेव करतात म्हणजे शेवचे लाडू बोलतात, आणि दामट्याचे जे लाडू असतात त्याला पुऱ्या लाटून त्या तळून मिक्स हेच करतात, बारीकच करतात. आणि त्याच्यानंतर आहे पीठ दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे आजीच्या हातची ही जी तुम्ही पाहू शकता, तर ही आहे आजीच्या हातची कापणी. तर मला माझं दरवेळेस असतं आजी, मला आजीच्या हातची कापणी खूप आवडते आणि तिच्या हातच्या एकदम अशा सॉफ्ट वगैरे होतात, तर मग त्याच्यामध्ये मला खायला खूप आवडते. तर मग खूप सगळ्या खाल्ल्यात आम्ही आणि मग थोड्याशा राहिलेल्या बोलली घेऊन जाते. ती पण बोललेली, तिने पीठ पण ठेवलेलं, तर अजून करेल करेल बोलली ती, परंतु काय टाईमच नाही भेटला, कारण की गेल्यापासून तीच तीच गडबड. तर असं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये दिलेली आहे शेव थोडीशी, थोडीच दे बोललं कारण की खात नाही, चिवडा ऑलरेडी खूप आहे. आणि आता ह्या दोन पिठांमध्ये मला कन्फ्युजन झालं आहे, तर मग मी चेक करेल कोणतं कशाचं. एक आहे शेंगुळ्याचं पीठ, जे आपण हुलग्याच्या शेंगोळ्या बनवतो, तर एक त्याचं पीठ आहे. आता थंडीमध्ये ते खूप हेल्दी असतं, तर थंडीमध्ये खातात मोस्टली. तर ते छोट्या मामीने दिलेलं आहे, बारक्या मामीने आमच्या. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या कापण्या आहेत, तर तुम्हाला बोलला आजी अजून करणार होती, परंतु टाईम नसल्यामुळे मग ती बोलली की पीठ घेऊन जा. मग ती मला रेसिपी सांगेल, मग मी एक दिवशी ती ट्राय करेल. तिने सांगितली आहे, परंतु एकदा पुन्हा विचारेल. आणि त्याच्यानंतर शेंगुळ्याचं पण पीठ आहे, कोणतं कोणतं आहे मला वाटतंय हे शेंगुळ्याचं असेल आणि हे वालं जे आहे तर ते याचं असेल, काय बोलतात आपलं कापण्याचं. तर ते काय आहे तर ते सगळं मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल, ज्यावेळेस मी करेल त्यावेळेस. तर चला एवढ्याच वस्तू आणलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाच्या कापण्या होत्या, कारण की मी आजीला जायच्या आधीच तर तिला मी बोललेली की मी आल्यावरती कर, म्हणजे मला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करता आली असती, परंतु तिने पहिलेच करून ठेवलेलं. बोलली आल्यावरती कधी करणार कधी खाणार, मग तिने पहिलेच करून ठेवलेलं.
आणि तर मग आम्ही खूप सगळ्या संपवल्या, थोड्याशा राहिलेल्या तर त्या घेऊन आलो. मुलं पण सगळी त्याच्यावरतीच तुटून पडलेली. झोपेपर्यंत कापण्या खायची, उठले की कापण्या मागायची, रात्रीची पण मागायची. तर चला मग एवढं सामान जे आहे तर ते मी घेऊन आलेली आहे गावाकडून. हे तुम्हाला सांगितलं, हे नसल्यामुळे मग जास्त काय आणता नाही आलं. आधीच बॅग घ्यायची, श्रेयसला घ्यायची आणि त्यासोबत मी पहिल्यांदाच घेऊन आलेली. एकतर मला प्रवासामध्ये झोपायची खूप सवय आहे आणि त्याच्यामध्ये श्रियासोबत असल्यावरती रिस्क वाटते, बॅग वगैरे असते आपल्यासोबत, तर त्याच्यामुळे एक माणूस असल्यावरती मग बिनधास्त झोपलं जातं. तर असो, तर अशा प्रकारे सामान घेऊन आलो आणि मस्त journey झाली आमची. त्रास देतातच मुलं लहान आहेत म्हणल्यावरती, त्यांनी नाही त्रास द्यायचा तर कोणी द्यायचं, जसं मी बोलते ते. चला फायनली आपल्या घरी आलेलो आहोत. अपना घर तो अपना ही होता है. जे म्हणजे आता असं काय नाही की तिकडे खूप हे काय, एकदम तिकडे पण उलट इथल्यापेक्षा काय करायचं नाही काय नाही, आयतं खायला भेटतं. आजीच्या हातचं जेवण म्हणजे तर काय, मी डबलच जेवते तिथे असल्यावरती. एकदम सिम्पल, जर एखाद्याच्या हाताला चव असती ना तशी चव आहे आमच्या आजीच्या हाताला. तर मग त्याच्यावर तिने सिम्पल जरी केलं तरी ना पोटभर जेवते आणि त्यात आयतं असल्यावर तर अजूनच खायला जातं. तर मग चला अशा प्रकारे होतो गावाकडचे जे थोडेसे दिवस आहेत तर ते अजून हारा बोलत होते, परंतु आता उद्यापासून श्रेयांचं स्कूल चालू होईल, मग पुन्हा तेच तेच रुटीन चालू होईलच आपलं. तर मग चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ होते सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, आमची पहिल्यांदाच केलेली journey, ते कमेंट करून नक्की सांगा. पहिल्यांदाच म्हणजे जी येतानाची journey होती ती पहिल्यांदाची होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.